नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. आणि मंडळी, आज तर त्या प्रियाला सर्वांनी चापट्या मारून गार केलेला आहे. तर चला आता मंडळी, आपण सुरुवात करूया ठरलं तर मगचा आजचा भाग. तर मंडळी बघा, आपल्याला आता सुरुवातीलाच दाखवण्यात आलेला आहे. आता मंडळी, आता जज साहेब म्हणतात, संपूर्ण महाराष्ट्रात हा गाजलेल्या वात्सल्य आश्रम याचा केस आज ह्याच्यात आपल्याला वेगळंच वळण भेटलेलं आहे आणि खुनामध्ये साथ देणारी प्रिया मधुकर यांनी आज खरी साक्ष दिलेली आहे. भेटलेल्या सर्व पुराव्यांबद्दल तिने माहिती दिली. मी साक्षी शिकरे यांनी त्यांनी केलेल्या म्हणजे गुन्ह्याची त्यांनी आज कबूल केली आहे. आणि आता झालेल्या सादर झालेल्या पुरावेवरून कोर्ट अशा निर्णयाला आला आहे की, आणि मंडळी आता सर्वजण आता बघतच राहतात की आता हे जज साहेब काय बोलतात. आणि मंडळी, आता अर्जुनला आता दाखवण्यात आलेलं आहे आणि आता मंडळी, आता अर्जुनला आता भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. आता म्हणजे आता भूतकाळामधलं अर्जुनला आठवत असतं सारखं सारखं हा की सायली त्याच्याकडे आलेली आणि मग सायलीनी म्हणजे हात जोडून त्याला बोललेली हा की तुम्ही माझ्यावर आशा करा आणि माझी ही केस घ्या. आणि मंडळी, आता सायलीला पण आता आठवण्यात आली आणि मंडळी आता म्हणजे आता सायलीला पण आता दाखवण्यात आलेलं आहे की आता तिला भूतकाळामधलं आता तिला आठवत आहे. असंच म्हणजे आता महिपतला पण आता भूतकाळामधलं आठवत असतं. आणि मंडळी, आपल्याला आता इथे 1 ते 2 मिनिटं आपल्याला आता ते कोर्टाचे सीन्स आपल्याला दाखवण्यात आलेले आहे. म्हणजे सगळ्यांचे चेहरे आपल्याला दाखवण्यात आलेले आहे हा की सर्व एकदम सस्पेन्स मध्ये की आता काय होतं ते. तर आता म्हणजे आता पुढे बघा, जज आता म्हणतात विलासचा खून मधुभाऊ यांनी म्हणजे केलेला नसून. आणि मंडळी, आता हे ऐकल्यावर तर आता अर्जुन एवढा खुश होतो आणि आता तो एक म्हणजे आता तो एक लॉंग म्हणजे आता तो एवढी मोठी श्वास घेतो, कारण की मंडळी आता त्याला वाटलं असतं हा की मी 2.5 वर्षानंतर ही केस जिंकलो आहे. मंडळी, आता मधुभाऊ सुद्धा आता लय खुश झालेले आहेत. आता मंडळी, आता पुढे आता जज म्हणतात त्यांना निर्दोष मुक्त करण्यात येत आहे. आणि मंडळी, आता सायली आता एवढी खुश होते की ती डायरेक्ट आता रडायला लागते. आणि इकडे मंडळी, आता अर्जुन आता लय खुशी झालेली आहे. आणि आता मंडळी, तुम्ही आता इकडेच बघा, ही दामिनी आता लय टेन्शन मध्ये आलेली आहे, कारण की मंडळी ती आयुष्यात तिच्या एक केस हारलेली आहे पहिल्यांदा. आणि मंडळी, आता कुसुमताई सुद्धा आता लय खुश झालेली आहे आणि आता मंडळी आता ती पण रडत आहे आणि मधुभाऊच्या पण डोळ्यात पाणी आलेलं आहे. आणि मंडळी, आता पहिल्यांदा आता अस्मिता आता म्हणजे सायलीची साईड घेऊन म्हणजे तिला आता शांत करते. हा बाबा, हा बाबा, तू शांत हो, अशी आता म्हणजे तिला अशी म्हणजे आता तिला म्हणजे आता तिला खुणवत असते. आणि मंडळी, माता पुढे बघा, आता जज साहेब म्हणतात तसं साक्षी शिकरे यांनी विलासचा खून केला त्यासाठी तर मग आता म्हणजे आता परत आता साक्षीचं आता तोंड आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की मंडळी आता ती खूप जास्त टेन्शन मध्ये आहे. आणि मंडळी, मग आता जज साहेब म्हणतात त्यामुळे त्यांना म्हणजे कोर्ट जन्मठेपची शिक्षा सुनवत आहे. आणि मंडळी, आता हे ऐकल्यानंतर आता महिपत आणि साक्षीचं तोंड आता आपल्याला व्हाईट आणि ब्लॅक दाखवण्यात आलेलं आहे. आणि इकडे अर्जुन आता लय खुश झालेला आहे आणि तो मनातल्या मनात बोलत आहे, यस यस.
आणि आता मंडळी आता पुढे पहा, आता हे जज साहेब म्हणतात की तसंच प्रिया मधुकर यांनी या खुनाची साथ दिली आणि त्यांनी पुरावे नष्ट केले आणि कोर्टाची दिशाभूल करणे या सर्व गुन्ह्यांसाठी तिला कोर्ट 7 वर्षाची शिक्षा प्रिया मधुकर यांना सुनवत आहे. आणि मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता रविराज आणि या प्रियाचं तोंड आपल्याला व्हाईट अँड ब्लॅक दाखवण्यात आलेलं आहे. आणि मंडळी आता आता पूर्णाजीने आता त्यांच्या तोंडावर आता हातच लावून घेतला आहे, कारण मंडळी पूर्णाजी एकदम शॉक झालेले आहे हा की प्रियाला शिक्षा कशी झाली. आणि मंडळी मग आता मधुभाऊ आता या प्रियाकडे रागाने बघतात. आणि मग मंडळी मग आता हे जज साहेबांचं आता बोलणं झालेलं असतं, तर मग त्याच्यामुळे आता म्हणजे आता ते काहीतरी आपल्याला लिहितात. आणि मग म्हणजे आता ते लास्टला म्हणतात the court is adjust. आता आता असं आता म्हणजे आता ते असंच आता काहीतरी बोलतात. आणि मग मंडळी बघा आता म्हणजे आता त्यांच्या जागेवरून आता ते उठतात आणि मग आता सर्वजण पण आता त्यांच्या बघून उठतात. आणि मग मंडळी आता बघा आता जज साहेब आता गेलेले आहेत. आणि मंडळी मग आता अर्जुन आता एवढी खुश की तो काहीच बोलत नसतो. मग आता चैतन्य आता त्याच्या पाठीवर आता हात ठेवतो आणि मग आता त्याच्याकडे बघून हसतो. आणि मग मंडळी आता रविराज यांनी आता त्यांची मुंडी आता खालीच करून घेतलेली असते आणि आता सुमन ते आता लय रडत असते. आणि मंडळी आता इकडे अर्जुन, सायली, कुसुमताई, चैतन्य आणि मधुभाऊ एवढे खुश झालेले आलेत. आणि मग आता म्हणजे आता मग आता मधुभाऊ आता खाली येतात आणि मग आता आणि आता म्हणजे मग आता सायली आता मधुभाऊ यांचा आता हात पकडते आणि मग आता ती मधुभाऊ यांना मिठी मारते. आणि मंडळी आता इकडे आता हा म्हणजे आता महिपत काहीतरी बोलत असतो, पण मंडळी आपल्याला त्याचं बोलणं दाखवण्यात आलेलं नाहीये, कारण म्हणजे आता ते म्युझिक वाजत असतं, त्यामुळे आता म्हणजे आपल्या म्हणजे आता तो काय बोलतोय ते आपल्याला दाखवण्यात नाही आलंय. आणि मंडळी आता आता इकडे कुसुमताई आता अर्जुनच्या पाया पडायला लागते. मग आता अर्जुन आता म्हणजे त्यांना असं पकडतो आणि मग त्यांना वर घेतो. आणि मग मंडळी मग आता अर्जुन आता मधुभाऊ यांच्या आता पाया पडतो. आणि मग आता मंडळी तुम्ही आता इकडेच बघा, आता म्हणजे आता मंडळी इथेच बघा तुम्ही, अस्मिता, कल्पनाताई आणि पूर्णाजी आणि म्हणजे प्रतापराव आता हे बाहेर असतात. आणि मग आता लगेच आता त्यांच्याजवळ आता ते न्यूज चॅनल वाले येतात आणि मग आता मंडळी आता त्यांना आता प्रश्न विचारायला लागतात. आता म्हणजे आता त्यातला आता तो एक आता इंटरव्ह्यू वाला बोलतो, नमस्कार पूर्णाजी, तुमच्या नात सुनेला एवढी मोठा शिक्षा झालेली, पूर्णाजी तुमच्या नात सुनीला एवढी हा म्हणजे एवढी मोठी शिक्षा झालेली आहे, मग याबद्दल तुम्ही आता काय सांगाल आम्हाला? आणि मंडळी मग आता त्यातल्या आता एक बाई बोलते, हा तुमच्या नात सुनीने हा ते सगळे ते पुरावे मिटून टाकले, हे तुम्हाला माहित होतं का? आता म्हणजे आता ते सगळे आता ते म्हणजे आता ते न्यूज चॅनल वाले सगळे आता प्रश्न विचारत असतात. तर मग आता म्हणजे आता प्रतापराव म्हणतात, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आम्ही या कोर्टाच्या म्हणजे निर्णयाचा आदरच करतो आणि गुन्हेगारला शिक्षा व्हायलाच हवी हे तर आम्हाला पण वाटतं. आणि आज माझा मुलगा जिंकला आहे आणि सत्याचा विजय पण झाला आहे आणि याचा आम्हा सगळ्यांना आनंदच आहे. आणि मंडळी माता त्यांच्यातली आता एक इंटरव्ह्यू वाली बाई बोलते की आणि तुम्ही काय म्हणजे 2 वर्ष काय तुम्ही त्या प्रियाला काय म्हणजे पाठीशी घालत होतात काय? आणि मग आता पूर्णाजी बोलती, अहो मी तिला कशासाठी पाठीशी घालू, आणि ती काय करते ते आम्हाला तर माहीत पण नव्हतं. उलट आमच्या नातवाने आणि माझ्या नातसुनीने म्हणजे तिचं खरं रूप आमच्या समोर आणलं आहे. आणि मग म्हणजे आता हे ऐकल्यानंतर आता म्हणजे अर्जुन आणि सायली आता हसतात. आता म्हणजे आता हे इंटरव्ह्यू वाले आता जरासं जास्तच म्हणजे आता क्वेश्चन्स विचारत असतात. त्यामुळे आता म्हणजे आता अर्जुन म्हणजे आता अर्जुन आणि आता सायली आता त्या इंटरव्ह्यू वाल्यांच्या समोर येतात आणि मग आता अर्जुन आता म्हणतो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जरा शांत व्हा आणि तन्वीबद्दल जे काही कोर्टात सांगायचं होतं ते मी कोर्टात सांगितलेलंच आहे. आणि मॉम डॅड, पूर्णाजी आणि अस्मिता, चल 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 चल, आपण जाऊया. आता म्हणजे आता इकडे आता अर्जुन बोलतो की आम्हाला एक पण प्रश्न विचारू नका, तरी पण मंडळी आता हे प्रश्न विचारतच जातात. त्यामुळे मंडळी म्हणजे आता सर्व आता जण म्हणजे अर्जुनची आता फॅमिली आणि अर्जुन आता ते निघून येतात. आणि मग म्हणजे आता इंटरव्ह्यू वाले बोलतात की अरे बापरे, अरे बाप, तिकडे तर आता ऍडव्होकेट किल्लेदार आले आहे, चला चला चला, आपण त्यांना प्रश्न विचारू. आणि मग आता त्यातला आता एक इंटरव्ह्यू म्हणजे आता या रविराजांना म्हणतो, सर सर सर, अहो तुम्ही एवढे मोठे वकील आहात, आपण तुमच्या मुलगीने एक गुन्ह्यामध्ये साथ दिली, याच्याबद्दल तुम्हाला आम्हाला काय बोलायचं आहे? आता म्हणजे आता न्यूज चॅनलवाले आता लय प्रश्न विचारत असतात. त्यामुळे आता म्हणजे आता रविराज आता त्यांची मान खाली करून आता ते निघून येतात. आणि मंडळी आता इकडे आता तो इंटरव्ह्यू वाला आता म्हणजे त्या न्यूज चॅनल मध्ये आता तो म्हणजे आता तो लाईव्ह टेलिकास्ट करत आहे. त्यामुळे आता तो कॅमेराकडे बघून बोलतो, आता तो तुम्ही बघितलाच असेल, ऍडव्होकेट किल्लेदार म्हणजे आता हे काहीच बोलण्याच्या आणि परिस्थितीमध्ये नाहीये आणि कोर्टाच्या निर्णयामुळे त्यांना प्रचंड धक्का बसलेला आहे. आज वात्सल्य आश्रम मर्डर केसमध्ये या साक्षीच्या गुन्ह्यामुळे साक्षीला जन्मठेपाची शिक्षा झाली आणि त्याचबरोबर प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार यांना सुद्धा पुरावे मिटवण्यासाठी 7 वर्षाची शिक्षा झालेली आहे. आणि आता म्हणजे आता हेच आता अश्विन बघत असतो आणि मग म्हणजे आता तो हे ऐकल्यानंतर आता अश्विन आता लय शॉक झालेला आहे. आता तो म्हणतो, काय, असं कसं काय शक्य आहे? आणि नाही नाही नाही, आणि हे असं कसं शक्य आहे? नाही, आणि हे व्हायला तर नाही पाहिजे. आणि आणि तिला का शिक्षा झाली? आणि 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 मला तन्वीजवळ आता हस आणि मला आता तन्वीजवळ आता म्हणजे असायला हवं आणि आता ती तर खूप जास्त घाबरली असेल आणि आणि प्रतिमात्या पण म्हणजे आता म्हणजे ते एकटे आहे आणि मी त्यांना सोडून नाही जाऊ शकत, असं आता म्हणजे आता तो हे बोलून आता लय टेन्शन मध्ये येतो. आणि आता म्हणजे आता इकडेच बघा, आता ही दामिनी आता जात असते. त्यामुळे आता म्हणजे आता हे सगळे इंटरव्ह्यू वाले आता तिच्या समोर येतात आणि मग आता तिला म्हणतात, हो दामिनी मॅडम, दामिनी मॅडम, आज अर्जुन सुभेदार यांनी तुम्हाला आज हरवलेला आहे, त्याबद्दल आज तुम्हाला काय बोलायचं आहे? आणि म्हणजे मग आता अर्जुन आणि सायली तिच्या पाठीस येतात आणि मग आता ते दोघं म्हणतात, म्हणजे आता अर्जुन म्हणतो, चुकीच्या माणसाला साथ दिली, हा मग असाच निकाल दिसणार ना. अहो advocate Damini Deshmukh, I really hope यानंतर तुम्ही साक्षी आणि महिपत सारख्या क्रिमिनलच्या केसेस तुम्ही घेणार नाही, तरच मग ही तुमची पहिली आणि शेवटची हरलेली केस ठरेल. मग आता ही दामिनी आता हे ऐकून बोलते की हेच सांगायला आलेलं का तुम्हाला? आणि मग आता अर्जुन म्हणतो, हा नाही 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 नाही, उलट मी तर तुम्हाला thank you बोलायला आलोय, thank you so much.
नाही ते काय ना, जर 30 दिवसाची जर म्हणजे जर डेडलाईन दिली नसती तर रिटायर्ड सरंजामे हा कधीच खरं बोलला नसता. आणि त्याला वाटत होतं की मी एवढ्या कमी दिवसात काही करू शकणार नाही आणि या माणसामुळेच तो सगळं खरं बोलून बसला. नाही जर ती 30 दिवसाची जर डेडलाईन भेटली नसती ना, तर मग तो सरंजामे 2 वर्षासारखा गप्पच राहिला असता आणि खरे पुरावे काय आहेत ना ते माझ्यापर्यंत कधीच पोचले नसते. So advocate Damini Deshmukh, thank you. आणि मंडळी माता हे ऐकल्यानंतर आता ती दामिनी आता तिचं तोंड वाकडं तिकडं करत असती. मग आता सायली बोलते, नाही तुम्ही सगळेजण बोलत होतात ना की यांना हारल्यावर कसं वाटेल, नाही कदाचित त्यांना ना आत्ता कळालं असेल. खोटेपणा करून तर कदाचित विषय नाही म्हणजे विजय तर मिळतोच, आपण तो काय फार काही टिकत नाही. मग आता ही दामिनी बोलते की अगं ए, हे सगळं बोलणारी तू कोण आहेस? मग आता ही सायली बोलते, एक सामान्य नागरिक आणि जिचा आपल्या न्याय व्यवस्थेवर सगळा विश्वास आहे. आता मंडळी माता अर्जुन बोलतो, तर ऍडव्होकेट दामिनी देशमुख, मी तुम्हाला एक शेवटचा सल्ला देतो. अहो कधीतरी एकदा गरीब म्हणजे निरपराधी माणसाची एकदा केस लढून बघा आणि गुन्हेगाराला शिक्षा होईल का असं पण बघा. कधीतरी पैशांसाठी नाही तर न्याय मिळवून देण्यासाठी करा. आणि जेव्हा ती केस तुम्ही जिंकाल ना, मग त्याचा आनंद जरासा वेगळाच असेल. पण मंडळी आता ती आता त्या अर्जुनचं काहीच ऐकत नाही आणि मग आता ती निघून जाते. आता मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हा सीन आता लय भारी आहे. पण त्यापूर्वी मंडळी मग आमच्या व्हिडिओला आता तुम्ही आत्ताच्या आत्ता लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते. तर चला आता मंडळी आता पुढे पाहूया. तर मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, दोन लेडीज पोलिसांनी या प्रियाला आणि या साक्षीला हातगडी बांधून आणलेला आहे बाहेर. इकडे कल्पनाताई आणि पूर्णाजी सुद्धा तिकडेच असतात. आणि मग आता ही प्रिया पूर्णाजी आणि कल्पनाताईकडे येते आणि मग आता ही प्रिया पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी पूर्णाजी. पण आता मंडळी आता पूर्णाजी या प्रियाकडे रागात बघत असते. आणि मग आता मंडळी आता पूर्णाजीला आता भूतकाळामधलं आठवत असतं की मंडळी पूर्णाजीला पहिलं वाटायचं की प्रिया खूप जास्त चांगली आहे, पण आता या प्रियाचं खरं रूप म्हणजे या सगळ्यांसमोर आलेलं आहे असं मंडळी आता पूर्णाजीला आता वाटत असतं. आता मंडळी आता ही प्रिया बोलत असते पूर्णाजीला, पूर्णाजी पूर्णाजी मी काहीच नाही केलं. आणि मग मंडळी आता पूर्णाजीला आता या प्रियाचा एवढा राग येतो की आता पूर्णाजी सन करून एक त्या प्रियाच्या कानाखाली लावते. आणि मग मंडळी आता पूर्णाजीने जेव्हा या प्रियाला चापट मारली तेव्हा मंडळी म्हणजे सगळ्यांचे रिॲक्शन्स खूप मस्त होते. आणि आता मंडळी तुम्ही इकडेच बघा, दामिनी तिच्या ऑफिसमध्ये ती तिच्या डोक्यावर हात लावून बसलेली असते. मग आता महिपत येतो. मग आता महिपत म्हणतो, वा वा वा, आम्ही तुमची कोर्टात वाट बघतोय आणि शामरुख इथे तोंड कुपसून बसलाय. अरे त्यापेक्षा एक डबक्यात जाऊन जीव द्यायचा ना.
मग मंडळी, आता ही दामिनी उठते आणि ती म्हणते की तोंड सांभाळून बोला शिकरे. मग आता हा महिपत म्हणतो, आतापर्यंत मी तोंड सांभाळूनच बोलत आहे देशमुख बाई, मी तुमच्यावर भरोसा ठेवला हा की तुम्ही माझ्या लेकीला सोडवेल म्हणून. आता काय कोर्टात ती अपील करायची आहे ते तुम्ही लवकरात लवकर बघून घ्या बरं. आणि 8 दिवसाच्या आत मला माझी लेक घरी पाहिजे. खिशे अजून किती तुम्हाला तुमचे गरम करायचे आहे ना हा ते तुम्ही मला सांगा. तर मग आता ही लगेच आता ही दामिनी म्हणते, तुमच्यामुळे आणि तुमच्या त्या लेकीच्या खोट्यापणामुळे मी आयुष्यात एक केस हारलेली आहे. करोड रुपये तुम्हाला दिलेस ना तरी पण ते दाग नाही पुसणार. आता इथून तुम्ही निघायचं आणि मला परत कधीच मला तोंड नाही दाखवायचं, आउट. आता मंडळी, या महिपतला आता लय राग आलेला असतो. त्यामुळे मंडळी, आता तो त्याच्या खिशातली सुरी काढतो आणि मग आता तो आता तिच्या त्या गळ्याला लावतो, म्हणजे त्या दामिनीच्या गळ्याला लावतो. पण मंडळी, या दामिनीला काय फरकच नाही पडत, ती घाबरतच नाही या महिपतची. आणि आता महिपत म्हणतो, आवाज खाली ठेवायचा देशमुख बाई, आवाज खाली ठेवायचा, नाहीतर आवाज मला कायमचा बंद करायला टाइम नाही लागणार हा का. आता मंडळी, तुम्ही इकडेच बघा, आता ही प्रिया आता बोलते, आई आई. तर मग आता मंडळी, आता कल्पनाताई आता पुढे येते आणि मग आता कल्पनाताई सुद्धा आता त्या प्रियाच्या एक थोबाडीत लावून देते. आता मंडळी, आता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये हे सांगा की तुम्हाला हा सीन कसा वाटला. कारण मंडळी, पूर्णाजी आणि कल्पनाताईंनी आता तर त्या प्रियाच्या थोबाडीत लावूनच दिली आहे, म्हणजे दिलेली आहे. पण मंडळी, पुढच्या भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की या सायलीने पण म्हणजे प्रियाच्या थोबाडीत लावून दिली. तर आता मंडळी, आता पुढे पहा, कल्पना ताईला पण आता म्हणजे भूतकाळामधलं आठवत असतं की अर्जुन सारखा सारखा बोलत असतो, तुम्ही या मुलीला म्हणजे अश्विनशी लग्न करून तुम्ही खूप मोठी चुकी केली आहे आणि या मुलीचं तुम्हाला खरं रूप माहित नाही. पण तरी पण मंडळी अर्जुन पण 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 तरी पण मंडळी, या अर्जुनचं कोणच नाही ऐकत. असंच मंडळी, आता कल्पना ताईला आणि पूर्णाजीला आठवत असतं की त्यांनी या प्रियाची साईड घेऊन खूप मोठी चुकी केली होती. मग मंडळी, आता तुम्ही पुढे पहा, पूर्णाजी आता या प्रियाला बोलते, इतक्या भयंकर मुलीशी आमच्या घराशी काहीच संबंध नाहीये, घेऊन जाईला. आता कल्पनाताई आता या प्रियाला बोलते, तुझी घरात आमच्या, अगं तन्वी, अगं तुझी जागा आहे ना आमच्या घरात नाहीये, तुझी जागा त्या जेलमध्ये, जेलमध्ये. अगं तन्वी, आम्ही तुझ्यावर लय मोठा विश्वास ठेवला, पण तू आमच्या संगती असं वागलीस. मग आता ही प्रिया काय बोलायला जाईल तेवढ्यात आता कल्पनाताई म्हणते, एक क्षण पण तू आमच्या समोर राहू नकोस, जा तू. मग मंडळी, आता ही अस्मिता पण म्हणते, तोंड काय बघतेस ग आमचं, अगं तुझे मगरीचे अश्रू आता तू पुसून टाक, आता तुझी जागा जिकडे ना तिकडे जाऊन आता तू राहा जेलमध्ये. आता मंडळी, आता ते दोन ते लेडीज पोलीस आता म्हणजे आता त्यांना घेऊन जातच असतात. तेवढंच आता सायली बोलते, एक मिनिट. आता मंडळी, आता ही सायली या साक्षीकडे येते आणि मग आता ही सायली आता त्या साक्षीला म्हणते, तुझं तोंड बघायची पण माझी इच्छा नाहीये ग साक्षी, माझा तुझ्याशी आधी पण संबंध नव्हता आणि याच्या नंतर पण नाही.
अगं पण आनंदाची गोष्ट तर हीच आहे हा की तू खून केलेल्याची शिक्षा आता माझ्या वडिलांना नाही भेटली. आता मंडळी, आता हा भाग आता इथेच संपवण्यात आलेला आहे. आणि मंडळी, खरंच तो वाला सीन खूप रंगवण्यात आलेला होता. पण मंडळी, तो सीन तर मला खूप जास्त आवडला. पण मंडळी, आता तो सीन तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक नसेल केलं तर काय करतायत मंडळी, आत्ताच्या आता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन. आणि मंडळी, आजचा भाग बघून तुम्हाला समजलंच असेल की विजय हा नेहमी सत्याचाच होतो. खोटे माणसं किती पण ठासून खोटं बोलले तरी पण त्याचं हे खोटं बाहेरच येतं आणि विजय सत्याचाच होतो. तर मंडळी, या सत्याच्या विजयावर एक लाईक करा. तर मंडळी, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.